औदुंबरावत एका शूरयोद्ध्याची विलुप्त कहाणी. या कहाणीचा आज शेवटचा भाग आहे. हा शेवटचा भाग आनंदाने संपवून आपण नवीन कादंबरीला सुरुवात करणार आहोत. औदुंबरावत या कादंबरीला माझ्या सर्व प्रेक्षकांनी खूप छान प्रतिसाद दिला. ही कादंबरी संपताच आपण नव्या कादंबरीला सुरुवात करणार आहोत. ती नवीन कादंबरी कुठली असेल हे जाणून घेण्यासाठी औदुंबरावताच्या शेवटपर्यंत तुम्ही सोबत राहा. शेवटी मी तुम्हाला नवीन कादंबरी कुठली येणार आहे हे नक्कीच सांगणार आणि ती कादंबरी ऐकण्यासाठी तुमचा अभिप्राय खूप गरजेचा आहे. चला तर मग सुरू करूया औदुंबरावताचा सुखद शेवट. सुवर्ण क्षण. वीरबाहू राजमहालाच्या सज्जात उभा होता. सूर्याच्या पहिल्या कोवळ्या किरणांनी वीरबाहूच्या चेहऱ्याला स्पर्श केला. शरदाच्या गारव्याला मंद हवेची जोड लागली होती. वीरबाहूचे शुभ्र अधिरीय हवेसोबत हेलकावे खात होते. त्याचा केशसंभार हवेशी सलगी करत होता. त्याची मुद्रा प्रसन्न होती. बऱ्याच दिवसानंतर त्याने आज पुरेशी विश्रांती घेतली होती. वैद्यांनी त्याच्या जखमांवर औषधीचे लेप लावले होते. वीरबाहूने नगरावर दृष्टी टाकली. प्रत्येक घरासमोर फुलांच्या रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. दारादारांवर आंब्यांच्या पानांची तोरणे लावण्यात आली होती. आज प्रजेचा आनंद गगनाला भिडला होता. सूर्य उगवण्याआधीच प्रजा सीमेवर जाऊन बसली होती. सम्राट भद्रायूंच्या दर्शनासाठी ती आतुर झाली होती. जंगलापेक्षा भिन्न संस्कृतीचे नयनरम्य दृश्य वीरबाहू महालाच्या सज्जातून मन भरून पाहत होता. प्रणाम युवराज, शुभ प्रभात. वीरबाहूने वळून पाहिले. राघवाने त्याला झुकून नमस्कार केला होता. शुभ प्रभात काका, स्मित करत वीरबाहू म्हणाला. युवराज, सम्राट भद्रायू काही वेळात सीमेवर पोहोचतील. आपण राजसी आभूषण वस्त्र परिधान करावीत. वीरबाहूने स्मित करत होकार दिला. औदुंबरावताचे सैन्य शिस्तबद्ध संचलन करत औदुंबरावतामध्ये दाखल झाले होते. ढोल, ताशे, नगाडे यांचा गजर आणखी तीव्र झाला होता. रस्त्याच्या दुतर्फा उभी राहून प्रजा पुष्पवृष्टी करत होती. रथारूढ होऊन सम्राट भद्रायूंनी औदुंबरावत नगरामध्ये प्रवेश केला. त्यांची मुद्रा शांत होती. त्यांच्या चेहऱ्यावर कोणतेच भाव प्रकटले नव्हते. कदाचित अजूनही त्यांच्या मानसिक स्थिती सुदृढ नसावी. विक्रमा त्यांच्या रथाचा सारथी झाला होता. त्याच्या पायाजवळ बसण्याचा आज मोका तो सोडणार नव्हता. एखाद्या ऋषीसारखा त्यांचा अवतार होता. पांढरी दाढीमिशी वाढलेली होती. शुभ्र अधिरीय कमरेला होते आणि पाठीवर केशरी उत्तरीय पांघरले होते.
प्रजा सम्राट भद्रायूंच्या नावाचा मोठ्या मोठ्याने जयघोष करत होते. सम्राट भद्रायूंना पाहून प्रजेला आनंदाश्रू आवरता येत नव्हते. संपूर्ण औदुंबरावत नगरी भावनेच्या सागरात बुडाली होती. हा सुखद अनुभव आणि सुवर्णक्षण त्यांच्या जीवनाला सार्थक करणार होता. इतक्या वर्षानंतर इतका आनंद त्यांना पेलवत नव्हता. ते भान विसरून नाचत गात होते. राजमहालाच्या परिसरात वीरबाहु आणि राघव सम्राट भद्रायूंच्या स्वागतासाठी उभे होते. वीरबाहूने पिवळा अंगरखा परिधान केला होता. कमरेच्या म्यानात तलवार लटकवली होती. आज वीरबाहु खऱ्या अर्थाने सम्राट भद्रायूंचे प्रतिरूप दिसत होता. देशोदेशातील राजे महाराजेही त्यांच्या पथकासोबत सम्राटाच्या दर्शनासाठी आतुर होते. सम्राट भद्रायू रथातून खाली उतरले. विक्रमाने त्यांचा हात धरून त्यांना उतरवले. वीरबाहूची दृष्टी त्यांच्या चेहऱ्यावर खिळली होती. तो थक्क झाला होता. तो खरोखरच त्यांच्या पित्यासारखा दिसत होता हे त्याने आज त्याच्या डोळ्यांनी पाहिले होते. भद्रायूंनी सर्वप्रथम राजमहालावर नजर फिरवली. शिखरावर फडफडणाऱ्या औदुंबरावताच्या ध्वजावर त्यांची नजर स्थिरावली. महालाच्या खिडकीतून राजमाता नंदिनी त्यांना पाहत होती. त्यांच्या स्वागतासाठी समोर येण्याचेही तिने धाडस केले नव्हते. लपून भद्रायूंना पाहत तिने अश्रूंना वाट मोकळी करून दिली. एका क्षणानंतर पश्चातापाने तिने तोंडावर पदर लावून हंबरडा फोडला. भद्रायूंनी प्रजेवर नजर फिरवली तसे प्रजेने त्यांच्या नावाचा जयघोष आणखी तीव्र केला. त्यांनी वळून चहूबाजूला पाहिले. विशाल जनसागरातून निघणारा त्यांच्या नावाचा जयघोष आसमंतापर्यंत गुंजत होता. जनसागरातून उत्पन्न होणाऱ्या तीव्र ध्वनीमुळे त्यांच्या नसात वाहणाऱ्या रुधिराने गती घेतली होती. त्यांना त्यांच्या जयघोषाचा ध्वनी ओळखीचा वाटू लागला. त्यांना काहीतरी आठवत होते, परंतु अस्पष्ट. त्यांच्या मस्तिष्कावर ताण पडत होता. जे अस्पष्टपणे आठवत होते ते आठवण्याचा प्रयत्न ते करत होते. त्यांच्या राज्याभिषेकाचे ते दृश्य होते जे आता त्यांच्या नजरेसमोर उभे राहिले होते. असाच जनसागर जयघोषाने तेव्हाही असाच आसमंत व्यापून टाकला होता. आतापर्यंत भावविरहित असलेला त्यांचा चेहरा आता खुलला होता. वाढलेल्या दाढीमुळे त्यांचे ओठ स्पष्ट दिसत नव्हते, परंतु मिशांच्या आकड्याने जागा बदलली होती. ते स्मित करत असावेत. दोन्ही हात समोर धरून त्यांनी प्रजेला नमस्कार केला. त्यांनी नमस्कार करताच जयघोष आणखी तीव्र झाला. प्रातकालापासून सम्राट भद्रायूंच्या प्रकृतीत वेगाने सुधार होत होता. जेव्हापासून त्यांना कळले वीरबाहु त्यांचा पुत्र आहे आणि पद्मिनी जिवंत आहे, तेव्हापासून तर त्यांच्या आनंदाला सीमा उरल्या नव्हत्या.
दुःखांची ती दीर्घ काळभोर रात्र सरली होती. त्यांच्या मनातील त्या यातना आणि दुःखांवर पुत्राच्या भेटीने कायमचे पांघरूण पडले होते. पितापुत्रांनी एकमेकांना कडकडून मिठी मारली होती. दोघांच्याही डोळ्यातून आनंदाश्रू काही केल्या थांबत नव्हते. त्या मिठीतून निघण्याची दोघांचीही इच्छा होत नव्हती. भद्रायूंनी वीरबाहूच्या कपाळाचे चुंबन घेऊन पुन्हा मिठी मारली होती. विक्रमाने 25 वर्षात घडलेल्या घडामोडी भद्रायूंना सांगितल्या. राघवाने त्यांचे प्राण वाचवल्याचे ऐकून त्यांनी राघवाचे प्रचंड कौतुक केले. त्याच्या कुशाग्र बुद्धीमुळे त्याला औदुंबरावताचे अमात्यपद बहाल करण्यात आले. विक्रमाला राजमंत्री बनवण्यात आले. सुवर्णकांताच्या साऱ्या आशांवर पाणी फेरले गेले. पाणी फेरल्या गेल्याने ती नगरधनाला तिच्या पित्याकडे गेली. तिला पूर्वेकडील काही प्रदेश वतनदारीत देण्यात आले होते, कारण तिच्या उदरात वीरभद्राचा अंश वाढत होता. खऱ्या पश्चातापामुळे राजमाता नंदिनीला भद्रायूंनी क्षमा केले होते. मात्र रुद्रभट्टाला अनोखी शिक्षा दिली गेली. राजमहालाच्या बाहेर तारांचा एक पिंजरा बनवून त्यात त्याला बंद करण्यात आले होते. या पिंजऱ्यात त्याला आजीवन कारावास भोगावा लागणार होता. त्याच्या अहंकाराचे दमन करण्यासाठी ही शिक्षा होती. प्रत्येक दिवशी प्रजा त्याला पाहून हसणार होती, शिव्याशाप देणार होती. ऊन, पाऊस, वारा यांना सहन करताना त्याला 25 वर्षाचा हिशोब चुकता करावा लागणार होता. मृत्यूची भीक मागूनही त्याला मृत्यू मिळणार नव्हती. दुसरा दिवस. आज संपूर्ण नगराला अन्नदान करण्यात आले होते. मेळघाटच्या कबिलावासियांनी भिन्न भोजनाचा आनंद घेतला होता. नगर संस्कृती पाहून ते थक्क झाले होते. भीष्मका ऋषीही त्यांच्या शिष्यांसोबत या सुवर्ण क्षणाला उपस्थित होते. त्यांना औदुंबरावताचे कुलगुरू हे स्थान मिळाले होते. भंवरसिंग यांना धन किंवा कोणतेही पद नको होते. वीरबाहूचा राज्याभिषेक आणि वीरबाहू भौरीचा विवाह आटोपल्यानंतर हे कबिलासोबत वनात परतणार होते. पद्मिनीला समोर पाहून भद्रायू स्तब्ध झाले होते. जणू त्यांचा पुनर्जन्म झाला असावा किंवा जे घडून गेले होते ते फक्त एक भयानक स्वप्न असावे. उच्छवास टाकून त्यांनी पद्मिनीला मिठी मारली होती. आनंदाश्रूंनी वस्त्रे भिजत होती. आता त्यांना कोणीही वेगळे करू शकणार नव्हते. काळही नाही, कारण काळावर मात करून त्यांचे पुन्हा मिलन झाले होते. रात्र. वीरबाहूचे दालन.
वीरबाहूने कित्येक दिवसानंतर भौरीला पाहिले होते. राजसी वस्त्र आणि आभूषणांनी तिचे सौंदर्य आज आणखी खुलले होते. खिडकीतून येणारा चंद्रप्रकाश थेट तिच्या गौर कांतीवर पडत होता. वीरबाहू टक लावून तिला पाहत होता. क्षणात तो भौरीच्या आणखी जवळ गेला. आजपर्यंत भौरीसाठी सांभाळून ठेवलेले सुवर्णहार त्याने भौरीच्या गळ्यात घातला. आता या हाराला न्याय मिळाला. बाहू, तुझ्या याच प्रेमासाठी तडफडत होते रे मी. बोलताना भौरीचे मन भरून आले होते. ऊर भरून आला होता. ऊर भरून आला असेल तर मिठी मारू शकतेस. कबेल्याचा कायदा आता बाधा बनणार नाही. आता तुम्ही तुमचा कायदा स्वतः बनवू शकता महाराणी भौरी. भौरीने लाडीकपणे वीरबाहूच्या छातीवर मुक्का मारला आणि पटकन मिठीही मारली. वीरबाहूने मिठी आणखी घट्ट केली आणि खिडकीतून बाहेर आकाशाकडे पाहत लुकलुकणाऱ्या चांदण्यांवर त्याची नजर खेळली. वाघाची शिकार केल्यानंतर कबिल्यातील त्याच्या स्वागताच्या वेळी भौरीला पाहून त्याच्या मनात उठणारे त्याचेच विचार त्याला आठवत होते, कारण ते सत्यात उतरले होते. चांदण्यांना पाहत भौरीला रात्रभर मिठीत घट्ट दाबून धरावे. अशा प्रकारे औदुंबरावताचा शेवट आनंदात झाला. औदुंबरावताचा शेवट आनंदाने करून आपण नव्या कादंबरीची सुरुवात करणार आहोत. ती नवीन कादंबरी आहे माहामाया निळावंती, लेखक सुमेध इंगळे. नवीन कादंबरी माहामाया निळावंती ही ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.